दिगंबरा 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 दिगंबरा.
पहिल्यांदाच उत्तर ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, वेद प्रतिपाद्य जय जय स्वसंवेद्यात्मरूपा तू अवधारिती. म्हणजे सद्गुरू नाथांनी सांगितलेल्या मार्गाने तो की जे वेद प्रतिपाद्य आहे, मग त्या वेदामध्ये असं वर्णन आहे की या देहाच्या सुरुवातीपासून देहाच्या अंतापर्यंत जोपर्यंत श्वास आहे, आम्ही कधी मोजला आहे किती घेतो आणि किती सोडतो? त्याचं सगळं वर्णन आहे. टीका लिहिताना ज्ञानेश्वर महाराज पहिली ओळी सांगताय, तरी कीर्तनाचे नटनाचे नासले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, तिथे नामची नाही पापाचे ऐसे केलं. इतकं सोपं आहे. फक्त यामध्ये काय करायचं आहे? 21,600 कसे काय सांगितले? त्याचं गणित असं आहे, मिनिटामध्ये मनुष्य 15 वेळा श्वास सोडतो. न सांगताना भगवंताचं नाम घेता येते. आता आत्मप्रभा नीच नवी, जेथ करोनी ठाण देवी, इंद्रियाचे चोरोनी देवी तयासीच भावे. इंद्रियांच्या करवी, पण इंद्रियांना न सांगताना भगवंताचं नाम घेता येते. तर कोणी म्हणेल असं कसं काय होणार हो? कॉटवर झोपताना असा विचार केला की उद्या सकाळपर्यंत आपल्याला काय काम आहे? उत्तर आहे काही नाही. कॉटच्या खाली उतरणार नाही आहे, म्हणजे इथं विश्रांती घेणार आहे. मग ज्या विधात्यानं हा देह घडवला त्या विधात्यानं या देहाच्या बाहेर एखादा असं बटन ठेवलंय काय की उद्या सकाळपर्यंत हा देह कॉटच्या खाली येणार नाही? मग उद्या सकाळपर्यंत जर समजा धरतीत जागी नसतील तर पुढे 2 तासात म्हणतील उचला उचला, आणि जागी नसतील तर उठल्याबरोबर जागेवर. म्हणजे जागृती, स्वप्न, सुषुप्ती, आमचा श्वासोश्वास.
थांबलाय का? पण भगवंताचं नाम घेऊन सुख झाले सुख झाले, केशवी केशव झाला म्हणून सुख झाले सुख झाले. मग विवेक काय शिकवतो? शाश्वत आणि अशाश्वत. मग त्रिभुवनामध्ये शाश्वत काय आणि अशाश्वत काय आहे? गोबारा म्हणतात सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, कागा हा लाविला जगदाभास, सांभाळी सांभाळी आपुली ही माया, सोडविया भयापासून. त्रिभुवनामध्ये महाराज म्हणतात सत्य फक्त भगवंताचं नाम आहे, बाकी सगळं असत्य आहे. कारण मुळात सृष्टी नाही आहे असं अद्वैत सिद्धांत सांगतो. अगोदर त्याला उभी आहे. अगाचे झाले.